यहाँ हर कदम कदम पे धरती।
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे 12व्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत 8 दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
पुणे, मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.